बस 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 आले.
हां
हाय.
मला चष्म्यातून तिचं तोंड सगळं काळं दिसू राहील मामा.
हाय हाय.
अ ते घुंगट गेले.
अरे बाबा येऊ दे तर खरी, बसू दे.
गेले.
बकुळे, मी काय म्हणतो, ते पोहे बिये सगळे झाले ना तयार?
हा का भिजू घालेले ना.
हा ना, पाहुणे लय काऊच डळे शिजणार हो, पण अजून काय फोन करू मग.
हा का फोन लावून आले लवकर.
त्या पुढला म्हणा तेव्हा मेकअप बिकअप आवर लवकर.
हा ती चालू आहे, पण तिला ड्रेसच घालायला लावणार बरं का.
चालेल ना?
तिला एक तर साडी आवरत नाही ते,
हा बरं ड्रेस. नाही नाही, ते काय त्या दिवशी अं, त्या मागे पाहुणे पाहायला आले आणि गेली ना माणसं साडी फिटून पुरीची.
तिला साडी नाही जमत. तिला म्हणलं बाई ड्रेसच घाला.
हॅलो, हा कुठं बंद आली? इकडे चढून राहिले.
हा मग येते येते मी जाते मध्ये.
आली पाहुणे पाहुणे.
हा
आणि माझे तोंड तू लय तोंड नको घालू तू.
मी बोलतच नाही.
हां, पाहुणे चांगल्या घरात लिहून राहिली.
बरं बादशा, आता आपण चाललोय पोर पाहायला, ब बरोबर आहे?
हा हा माहिती ना. हा
नाही, तू मध्ये राह माझ्या.
पण आता बाय तुला दोन तीन पुरी दाखवले, तो काय पास केला नाही.
हा त्यांनी मला पास केलं नाही.
आज तो केला नाही असं पोरग्याच भारी होत्या, पण तो पास नाही केल्या.
हा हा बर. हा
पण आता बाई येऊ शेवटची पोरगी, आता मी थकलो भाऊ पाहू पाहू.
चालेल चालेल चालेल.
आता मामा कुठं कवर पाहणार तुला सांग बरं.
बरोबर आहे मामा कर.
मग आता काय कर, ही पोर एकदम भारी आहे, ही पोर पासच करून घ्यायची.
हा कोण मला?
हा हा तुलाच मग काय मला.
मलाच ना. हा हा मग आता लगेच का?
अच्छा.
हा मग हा
लगेच चालेल. पण तुझ्यामुळे मग मागच्या पोरी कॅन्सल झाल्या होत्या ना मामा.
हा मग जरा व्यवस्थित हळूहळू पाहुण्या गेला का राम राम घालायचं मस्त.
बावली.
हा
एखादं बा.
हा हा राम राम येई बा.
याला घालू का टोपीला?
राम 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 राम.
राम राम
फोन केलता मग म्हणलं तुम्हाला.
हा, मला बोलत बोलत इकडं वस्तीवर विचारलं का?
बस बस बस.
I I I I I I बस.
बरं मी काय म्हणतो, बस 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 बस. काय पाणी बिणी घ्यायचं का?
हा मग आता पाणी द्यावंच लागेल ना तुम्हाला आता पाहुण.
त्या तिकडे जार या पिऊन मग.
हा
मामा.
जार अटके.
पोहे पोहे बी आणायला लाव ना
थांब ना भाषा, अरे काय तोंडाने मागतो का
मग. पाणी नुसतं पाणी. बरं
तू?
नाही, पाणी पाणी घ्यायचं असतं तिकडे जार अटकेल नाही.
तिकडून पिऊन यायचं का?
हा
तिकडून पाणी पिऊन ये होय.
जाऊ दे, मला नाही पे
नाही प्यायचं मग जाऊ दे. बरं प्यायल्यासारखंच पाणी.
बकुले,
आ
बरं काय म्हणते आणखी?
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. आले पाहुणे.
हा आले.
मी काय म्हणतो, अं, अं, पहिले दोन गालास पाण्यात.
का
ही पोर आहे काय?
हं?
ही पोर आहे मग
हो पोर कायची मंडळी.
पुरीची आहे ती.
ये पाय रे पुरीची आई बादशा, तेव्हा पोर कशी असेल?
हा,
पुरीची आईच अशी तेव्हा पोर.
असन.
हा
बरं मामा एक विचारू का? ते टोपी का बरं घातली तुम्ही? आता सावली आहे ना वरती. हा?
का बस कावर घातली?
टोपी का बरं घातली?
आमची ती पद्धत आहे.
परंपरा चालू आहे त्यांची घालायची.
परंपरा पद्धत.
हम्म.
हा घ्या पाणी.
हम्म. हम्म.
वरून घ्या, मला घ्यायचं थोडं.
हा का?
हं.
बसू का मी इथं का तिचं आवरू?
बस ना. नाही
घ्या ये बा घ्या. पास आहे माझा.
हा का?
हा हा
दिसतंय ना बर.
हाच माझा मामा आहे.
मामा मी त्यांचा एकच बास आहे मला.
हा हा मोठा आहे मामा.
हम्म.
हा
नाही मोठा नाही, थोडा लहान आहे. याच्यापेक्षा एक लहान मामा बी आहे, एक मोठा मामा आहे, दोन मामा आहे.
हा माझा मामा आहे का?
हा मधला नाही, हा मोठा, हा लहान मामा आहे.
मी मोठ
हा लहान मामा आहे, याच्यापेक्षा एक मोठा मामा आहे, पण हा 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 चांगला मामा आहे.
हा सोबतच राहतो
हा हा सोबत.
म्हणजे मी भाषाचं सगळं पाहतो बॉस.
हा सर.
मला जर काही करायचं असेल तर हा मामाच काम येतो मला.
हा असं
अरे हा, नवरदेश मागं हाच मामा उभा राहील का मग?
हाजरे तर पुढं राहतो ना.
मीच
हा लहान मामा.
हा
हात पुरा ना पण
नाही नाही, नवरदेवाच्या माग मोठा मामा उभा राहील.
तो वरायट पद्धत करून द्यायचं मी असं
हा
लहान मामा तर संघ राहील ना, मोठा मामा माग उभा राहील.
संग्रह ना. हम्म. बरं पाणी पाऊस कसं काय तुमच्याकडे?
बऱ्याच जामटम
बरं आहे ना? आता काय केलं रानात?
काय नाही, सगळे रात्राच लावले.
ओके.
आणि मुळे मुळे
नाही मुळे नाही चालते आमच्या भागात गेला
मुळा सीझन गेलो ना आता.
गेलं
हा
सात
आता.
होते
शेजारी
गाजर
नाही गाजरे बी नाही
गाजरे हिवाळ्यात राहते ना भाऊ, असं काय
गाजर
या टायमाला ना आम्ही इकडे तिकडे सगळं रताळा सीजन.
असं
ये बोला बोला राहतो, आमचं बी काही कमी नाही.
केवढलं
ये असं बोल पार जागा फाडीत ते मग जावा उकळा लागली का का समजायचं मग कुदाळीला खांदायचं, पोते भरायचे, मुंबईला पाठवायचे.
हां रताळं तयार झालं डायरेक्ट मुंबई.
मुंबई
बरं आता बा आता बघ घ्या मुलीचं बोलून मग काय
तुम्ही कुठले
बोला पो
पाहत सांगा तुम्ही सांगितलं का?
हे माहिती आहे मला, पण नाही ना मामा नाही माहिती आम्हाला कुठला.
नाही ना,
<laughs> सामान गावचे ना,
हा आता
हा का
साडे सामान गाव.
बाचा जिथला असेल मामा काही दुसरीकडचा राहील.
नाही नाही बाचा याचा आहे
नाही नाही तुम्ही सामान गावचं आहे, नवरदेव कुठला?
हा ना
नेवरा येडगावचा आहे ना.
येडगावचं आहे का?
कुठला
हा ये
येडगाव.
येडगाव पुण्याजवळचं.
असं.
हां मार पुढे लाख मार.
अर्चना आवरला बाई, चाल.
आता कवर खेळते म्हणा येणं पटक्या बाहेर.
ती अशीच करते, सारे बावले घेऊन बसेल जवळ.
बावले बावले खेळते.
आमच्या पुलानं खेळायचं लय आवड आहे, खेळायचं
हा का?
आणि मग हाय मम्मी, हाय पप्पा, बस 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 आले.
लय. हां
हाय
मला चष्म्यातून तिचं तोंड सगळं काळं दिसू राहील मामा.
हा.
अहो ते घुंगट गेले.
अरे बाबा येऊ दे तर खरी बसू दे.
गेले. असं.
हाय आप चड्डी.
हाय डॉली.
डॉली नाही, अर्चना नाही माझं.
अर्चना.
बस ग इथं पप्पांजवळ.
मग लग्न हे डॉलीचं करायचंय का अर्चनाचं करायचंय?
हे काय?
हा ते सांगत राहते आम्ही.
तिचा खेळ आहे ती आहे ना, नाही मांडव जर घेतली ना पोर जेवत नाही,
हां
नाही ना तुम्ही पण घ्या.
तिला पोराची लय आवड आहे.
हा तुम्हाला पण छान वाटेल, घ्या.
<laughs> कुत्रा घ्या पप्पी.
किती मऊ आहे बघा.
आमच्याकडं पण आहे,
ए म्हणजे पोर तुमची पोर लय शौकीन दिसते मग.
हा हा
हां चांगलं
आमच्याकडं पण आहे.
ये नसते तुमची पोर खातही नसेल.
नाही.
नाही नाही ते पण जेवण करतात माझ्यासोबत.
का मामा?
ही बावली जेवती हिच्यासोबत.
हा का? हो का? बरं बरं.
हे बघा तिचं हेअरकट केलं बघा मी.
मामा ए मामा, कुत्र आहे का कुत्री?
हम्म. बरं कुत्रा आहे ना मग काहीच नाही.
कस काय? काहीच नाही,
मग तुला काय लागत?
शेपूट आहे काय?
अहो ते आराधणार आहे कुत्रा, कुत्रा नाही
आरात नाराज आहे जरा ते.
हा
आणि कुत्री नाही, कुत्री नाही.
बादशा गपची बाजारचा काय करायचं
तुम्हाला काय करायचं बाकीचं?
खरंच येडगावची आहे ना.
आपल्याला?
हा काय मग बरं मी काय म्हणतो, विचारा काय पुरलं.
का तुला न्यायचं आहे का ते? बरं बाई करा वर तुमचं तोंड दाखवा ना.
काय पप्पा काय म्हणून राहिला तो बाबा? चेहरा दाखव असं.
चार दाखव म्हणतो, चार आहे का म्हणतो पुढं.
थोबाड वर करा थोबाड.
थोबाड नाही रे बावळाट्या, नीट बोल ना, मोबाईल राहतो तू.
हाय डॉली. हो का तुम्ही तर सुशिक्षित दिसता ना, असं काय बोलता तुम्ही?
मग काय बोलू मी? तोंड बोलू?
वर करा पाहू द्या आम्हाला. असं काय झालं? पोरगा मुंबईला बास आपला.
तिकडे मोकार गारबट होते ना हो.
मुंबईला काय करतो?
मच्छी वाहतोय ना.
तरीच म्हटलं का एवढा
टोप टोप
एवढ्या
आल्यापासून एवढा वास कसा येऊ राहिला?
हा हा लांब लांब
एवढ्या मच्छर
तरीच म्हटलं दादा वास कसा येतोय.
तो मस्त आहे.
हा शेवाळ्या मास.
तरी बी खाऱ्या पाण्यात धुवून आणलाय.
शिव
त्याला म्हणलं आंघोळ करून ये व्यवस्थित,
हा बोला.
खारं पाणी काच मला वाटलं घरी टपात मीठ कालवलं होतं.
कारण ते माशा पण खारं पाणी नाही का समुद्र समुद्राचं. नाही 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 तिथूनच म्हणलं.
ते आमच्या खारे पाणी आहे.
बरं मी काय म्हणतो, विचारा पुढलं.
बरं ए बाई कर ना वर कर ना, पाहू दे ना.
ए बाई तोंड वर करता.
बाई चेहरा दाखव. आमची पोरगी लय गोरी पाणी याच्यातून सुद्धा दिसू राहील पा.
थांबा. डॉली तोंड दाखवायचं का ग?
हम्म.
हा का नाही?
हा मग
हा म्हणते ना बाई ती आता.
ही संघ येणार आहे का मामी?
हा ती येईन ना.
मग तिला खेळवायला लागेल ना.
हा ई ना मी ना का सगळ्या इना मीना डिका.
दी
ठीक
मग ती तिच्या संग खेळ, मग मी काय करू?
तो
तू
तू टाळ कुटायचा.
एक
सा तू सांभाळायचे बावले भाऊ.
मी त्यांची गंमत पाहू.
हा तो ते करे जायचं.
नाही तो मला पेशल कुत्रा आहे.
हा त्या संग खेळायचो
काय करू त्याच?
हा ही ही कुत्री तुम्ही सांभाळायची. कुत्रीचे मुके घ्यायचे मस्त, ही घ्यायचे मुके, तो घ्यायचे कुत्रीचे मुके
बस. ए भाऊ पाहून घे पोर कशी काय वाटेल तुला. हा करू करू सुरुवात करू ना.
चांगली सुरू करा. हो
म्हणजे
विचारायला.
नाव गाव विचारायला.
हा मग विचार ना असं काय.
नाही, माझं सगळं मामाच करतो मी.
ए बाई तो
हा
काय मग मामाच मामाच जे
हा मी फक्त आता करू दे रे, करा करून दिलं की एकदा मग मीच करणार सगळं.
लहान मामा, मोठा नाही.
हा मोठा मामा आणलाच नाही का?
मोठा मामा काही कामाचा नाही.
नाही
नाही मोठा मामा आणलाच नाही,
बरं झालं जाऊ दे.
त्याला काही येत नाही ना, त्याला करताच येत नाही,
काही येत नाही त्याला.
म्हणजे मम्मी आहे ती लात मारू राहिली पाहिजे, लात मारू
काय काय सगळं लहान मामाच करतो
मग
राहिली पप्पा.
बोलणं चाललं करता येत नाही त्याला.
हा
बरं हा करू सुरुवात.
सगळं.
हा करा करा.
हा करू सुरुवात. ए बाई तो नाव काय का?
अर्चना.
शिक्षण काय झालं तवाला?
बालवडीतच गेले.
कार पुढं टाकलं नाही का?
ये बावल्या माझ्या बावल्या आहे ना माझ्यासोबत, त्यांच्यासोबतच मी शाळा शिकते.
नाही बालवाडीत शिकायला आहे असं वाटतं.
शिकायला आहे काय?
हा
हो
नाही नाही तेवढंच शिकले.
अ आ इ ई उ येत मला
तेवढीच शिकेले भाऊ.
शिकेल तेवढी का?
हा असं आहे. हे परिस्थिती गरीब आहे त्यांची. चल मग कधीच
उन्हाळ्यातला लय कडक उन्हाळा काय सांग, कुठंच
हो ना.
मग चांगलंच ना, चांगलंच ना.
पाणी नाही.
ये भाऊ काय वाच त्याला काय तर वार तारीख साल महिना काही आहे की नाही का?
नाही ना,
उन्हाळ्या उन्हाळ्यातला आयतवार.
उन्हाळ्यातला आयतवार, आयतवार ती आमच्या गावाची ठाकाय मिली होती ना, ठाकाय मिली ना, त्याच्यावर दुसऱ्या दिवशी लग्न झालं ना आपलं.
आणि तो कुठं गावसायचा आम्ही? हा हा
हा दुसऱ्या दिवशी आमचं लग्न झालं.
ठाकाय मारते दुसऱ्या दिवशी.
लग्न झालं आणि मग पो मग आता हिचा जन्म केव्हा झाला मग?
हा हा.
मग तेव्हाच ना
लग्न झालं म्हणते.
लग्न आमचं नाही, पुरीचा जन्म. तुका पेऊन आली का काय?
या आता अवघड झालं भाऊ.
अहो माय कुठं ध्यानात
ते पुरीचा जन्म तारीख विचारित आहे.
मग तुम्हाला असे असेच काय आले तुम्ही?
पप्पा नीट धरा तिची घेऊन राहिला.
म्हणजे
नाही असेच झाले का सर?
बरं मी काय म्हणतो,
बिना लग्नाची झाली
नाही हो काही काय बोल राहिले, बिना लग्नाच कसं होईल?
नाही नाही वळी राहते ना वळी.
शिमगा शिमगा हा
हा हा त्याच्या आदल्या दिवशी जन्म जन्मली.
म्हणजे शिमग्याला ही बाई बाळाती झाली आणि ही पोर
हा लहान वळीची क्वाक क्वाकट वळी.
कोकाट होळीला
हा
आणि मोठ्या होळीला काय झालं?
नाही नाही मोठ्या वळी आम्हाला कळवलं, ती मार होती ना.
हा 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 बरं बरं म्हणजे लहान होळीला ती झाली.
पोरग बावली संग खेळत आपली पोरगी बाई.
हा मावशी आहे ना?
सात आहे.
हा
एवढ्या
हा, सात जागे सात आहे.
या बापा बापा.
मामा मम्मी नाव सांगते गावांची.
येतील ना त्या
आपल्याकडं तर दोनच मामा आहे.
गावाचे ना? हा गावाचे नाव काय हो?
अगं तुझ्या माव बहिणींचे नाव सांग.
हा त्या सात आहे ना आता कोणती कोणती सांग.
जागा असं नाही काय काय घेत नाही आम्हाला.
मावशाला तिला कमी, तिच्या आजाला कसरत केली नव्हती.
हा ना हो का तुम्ही सासरा ना?
हम्म.
सासरा म्हणजे चांगलंच.
नाही लग्नाची कसरत नव्हती केली.
तगडी पार्टी होती.
हा हाजी गाजी लग्न केले परत कधी.
हो चांगलं होते राहत चला होते काळ असतं तिला काय काय माणूस दम काढतो. बरं बाई तुला अं, छंद काच आहे?
बावल्या
हा ये ये बरं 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 बरं.
माझ्या डॉल सोबत खेळायचं नाही का? किती क्यूट आहे ना. मुआ.
हम्म.
बस असं.
बस बस
बरं बा पोरपट पपई.
पप्पाईचा हात कुठे गेला? पप्पा हो.
पप्पा म्हणते ती.
थांब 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 थांब, ती माग पा माग पाहून राहिली.
मी म्हणलं पपई. बरं झालं का?
हात मांजर बिंद्रात वाढला असेल ना ते.
बापलेच. अरे पाहुणे येले आपल्या घरी काय तुम्ही.
बरं ऐका आता बा मा झालं विचारून आणि तुम्हाला काय पोराला विचारायचं विचारा.
हम्म.
हा सगळे विचारा, मी सगळं सांगा.
हो तिकडे नंतर खेळा नाता संग.
बापा बावली संगच खेळतो आम्ही.
नातोय काय
तिला लगे काय
नातोय का?
पप्पा मी सगळं करून आणले तिचं. असं काय बी नका असं, तिला अक्कल आहे तेवढी. बस ग इकडं.
मला वाटलं का नाही नाही शी करायची का काय नाही
येईल ना मुतून, नाही तर मा अंगावर मुतायचं.
पप्पा हो.
मला खून येते.
हे कुत्र येईल ना मुतून, नाही तर मा अंगावर मुतायचं.
बास अरे गपरे मुतून आणलं त्याने.
हा कुत्री
कुत्री नाही कुत्री ती.
ती वर तंगडे करून मुतल बाय नाही तर व-
नाही
बसून मुतल ना.
सांगा नाव मग काय.
सन्नी रेडे, सन्नी रेडे, सन्नी रेडे.
काय म्हणजे
सगळे
तुम्ही रेडीच राहता का का पण?
हे काय एक बहीण एक हातवर.
हा सन्नी रेडे,
ते कधी रेडी
तयारी ते तयार बासा बा तयारी ते
सन्नी हे सन्नी हे रेडे असं आहे.
रेडी हां बरं. शिक्षण वगैरे
शिक्षण नाही, मी काही शिक्षण नाही.
नाही.
पप्पा हो, मला एक विचारायचं, त्याला विचारू का?
थांब ना मात
हा विचार.
थांबा ना येतो होऊ दे बाई बाप
हो ना.
नाही, मला आताच विचारायचं ना,
पूर्ण. हा ते
हा विचार जा विचार.
विचार द्या ना, विचार द्या, विचार द्या.
आताच विचारायचं मला.
हा विचार विचार.
विचार
का तुम्ही दुकानात कपडे घ्यायला जाता तेव्हा ते अर्धेच कपडे देता का?
हा
एक फुल आणि अर्ध बाजू, हा अर्ध.
नाही, हे सन्नी हे रेडे असं.
अच्छा, म्हणजे तुम्ही अशाचे उघडे.
सन्नी रेडे, सन्नी रेडे.
हा ना मग ते ते अर्ध अर्ध रेडेन खालचं सनी ना
बरं का
हा नाही नाही,
मग
वरच सनी
वरच सन्नी खालचं रेडे.
असं.
सन्नी रेडे रेडे
आडनाव काय
हो सनी त्याचं नाव आहे.
तुमचं नाव काय?
सनी
सन्नी.
बापाचं नाव?
सांगे ना बापा तवाला.
बापाचं नाव अं, रमेश, रमेश, रमेश रेडे.
याला का बापच नाही का?
रमेश रेड्डी.
हां
बाप आहे ना पण
हा
हाय नाही दाजी आहे मावली अजून.
का धरला कोणी असं?
ब बरं जाऊन दे दादा. धंदा पाणी काय उद्या काय करतं?
धंदा हा
अहो मच्छी मच्छी धंदा त्यांचा मुंबईला
मच्छी मच्छी वपितात का मच्छी धरतात?
अं, नाही धरतात.
धरतात.
कसे धरी त्या?
द- मी धरतो, मामा ये वपित्या आहे ना, पण मामाच राहतो संग माय.
वडील आहे ना?
आई
आई पण आहे, पण मामाच संग राहतो.
हे मामाच जास्त सांगतो काय भानगड आहे का?
बरं, टोटल मामा किती तुम्हाला?
दोन आहे, एक लहान आहे एक मोठा आहे. पण लहान संग राहतो, मोठा घरी राहतो.
हम्म.
मोठा नाही येत, मोठा.
का दोन्ही संघ नाही येते का?
खरं मोठ्याचं काम येत नाही, खरं लहानच काम करतो.
हा
दोन्ही संघ येत नाही का?
नाही नाही
नाही, संघ कस काय राहतील? दोन दोन संघ मामा कस काय राहतील?
नाही, त्याचं माझं जमत नाही येत आणि याचं माझं चांगलं जमत.
हं.
अच्छा, तुमचे मामा लग्नाला तर येतील ना?
मग तो लहान आहे संघ घेऊन येईल तो.
येईल ना, मोठा मामा बाजूला राहील, लहान मामा संघ राहील.
तुम्ही मा बाजूने अंतरपाट धरा मग.
संघ राहील. चालेल, मग तो बाजून राहील. मला काय कोणा कोणा करायचं का बघ.
बरं, मावशी किती, काका किती?
नाही मावशी नाही. मामाबद्दल बोला, मामा दोन आहे पण मावशी नाही, एक बी मावशी नाही.
पण मामा मोठा आहे ना?
मोठा नाही, मोठा आहे पण लहान का
पैसे ना, पैसे ना.
पैशाने मोठाच आहे ना.
हा तेच.
हा मामा मोठा आहे पैशाने, हा मामा मोठा आहे.
पैशावाला. हम्म.
आणि जो मोठा मामा आहे तो पैशाने छोटा आहे, आणि जो
नाही,
मनाने मग
छोटा मामा आहे तो पैशाने मोठा आहे. म्हणून छोटा मामा
कोणच्या अँगलने कोणच्या अँगलने तुम्हाला मोठे दिसू राहिले ते तर त्याला दाढी करायला टाइम नव्हता वाटतं बहुतेक, का पैसे नव्हते
ते कट मारेले, कट मारेले.
कट मारेल आज
या असा का?
पैसे.
फक्त खालू काय, मी फक्त खालू काढितो, वरला तसं राखीतो.
अच्छा, वरतून नाही काढते.
मामाचं वरच सगळं तसंच राहत.
हा
बरं, बोला घेणं घेणं बोला. ए पुरी, तुला नवरदेव पटलाय का? नाही तर मग मागून तू कुरकुर.
तुमचं झाला की विचारायचं ये बा. हा एकच बास साहेब आला.
बर
अरे बा पाहू घ्या पोरीला, पोराला विचारून घ्या. ए भाऊ तुला पटले का पोर?
माझी का आते हा तरच मी लग्नाला वाकर देईन.
काय
बोल ना बोल.
बोल बोल बाई, लपून ठेवू नका.
मग बोललीच पाहिजे बोल.
ये बाई काय होय तुमचं?
म्हणजे
बोललंच पाहिजे.
हा बोललं पाहिजे.
आज बोललेलं बरं, उद्या नको
हम्म.
बरोबर.
जटे.
या पा दादा, मी त्यांना म्हणा मी लग्न करीन, पण मी ना मा बावल्यांसंगच राहीन. या माणसाने माझ्याजवळ यायचं नाही आणि मापासून दहा फूट लांब राहायचं.
हा
म्हणजे मी फक्त लग्न करून जाईल,
बरं बरं.
अर्र, असं नाही चालणार मामा, असं कसं काय चाललं?
मी माझ्या मैत्रिणी सोडू शकत नाही.
नाही मग मी मग माम मी बी मामाला सोडू शकत नाही.
अगं बाई मग रात्रीला बाजूला ठेवावंच लागेल.
नाही नाही नाही, मग मला लग्नच नाही करायचं, मला लग्न
बरं जात एक साईडला ठेवशील ना
मग लग्न करून फायदा काय मामा?
नाही करायचं.
मग का मग लग्न कायला करायची?
मी माझ्या बावल्यासोबतच ठेवीन.
म्हणजे हे कुत्र येऊन रोज मुतल मायावर.
येईल बाई तुम्हाला पटत आहे का? येईल बाई तुम्हाला पटत आहे का?
हा
हे परंपरा चालल्या.
मग मम्मी पटत ना
अहो ती झाली तशी बावल्या त्याची तीच तरी काय दोष.
अहो बावरे झाले पण दिवस साहजिक आहे, पण संध्याकाळच्या साईडला ठेवशील काय?
तिला काय हलक्या हाती ना, हलक्या हाती म्हणून ना तिला महिन्याला ना तीन हजाराच्या बावला लागत आहे.
मग घेतो आम्ही.
तुम्हाला मला रोज एक बावले आणून द्यावं लागेल, ते बी मोठे मोठे.
अहो पण मामा दिवसा ना, दिवसा लागेल ना.
ओ एक मिनिट, दिवसा म्हणजे रात्रीच्या का त्याला हुसकून द्यायचं काय?
कुठं जातील त्या थंडी गाऱ्याच्या?
तुम्ही जायचं, तुम्ही तुम्ही रूमच्या बाहेर झोपायचं, माझ्या बावला नाही जाणार कुठं.
मग थंडी गाऱ्याच्या कुठं झोपतील ते? येवले मेवले मग
मग
हा त्यान
काय
आता काय आता त्या विषय लय मोठा अवघड आहे हो.
ये बाबा, आता मग लय मोठा विषय झाला आता.
लय मोठा अवघड आहे आमचं.
हा का काय करायचं हे?
नाही तर तुम्ही आता तेवढे आठ आहे पुरीची महिना.
पटत हा म्हणा, नाही तर मला काय ते पटलं नाही अर्ध्या चड्डीवाला.
तिला मागणं काही तिने आज नाही मागणं लयच होते तिला, पण ही आटती तिच्या
हा हे सगळंच खेळणार.
नाही आटी चांगलं आहे.
मी हा तुमचा एकशे दहा आहे, एकशे दहा आहे.
नाही नाही, याच सगळंच खेळणार का?
लक्ष द्यावा ना होतोय पाहिलं तिला.
पण सकाळ संध्याकाळी हे सगळंच खेळणार का?
नाही नाही, ते
मग
म्हणजे मी मामा बर का मामा, या कुत्राड्या संग मी रात्री राहू.
मी जिथं जाईल तिथं माझ्यासोबत राहतील. ए, ते तोंडात काय हाय का नाही? डॉली नाव सांगितलं त्याचं मी.
कोणाचं याच?
ए नाव नीट गेलं बाबा.
बरं बोला बोला, हे आहे का तुम्हाला
हा?
झोपली का ती?
पसंत आहे का?
जाय जोळी टाक.
मला पोर पास झाली पण आता हेच याच विषय थोडंसं मला मा माझं स्वतःच मन नाराज आहे बस.
हो काय आता ते तुम्हाला सोडित नाही तशी पोरगी आमची बावल्याला सोडित नाही, त्यात काय अवघड आहे?
हां
नाही तसं काही नाही, मी मग तू एकदा यायचं लावून दिलं का मग मी माझ्या घरी.
नाही नाही नवरदेवाला कसं नवरदेवा नाही नाही जाऊ ना, नवरदेवाला कसं लहान मामा सगळं ठेवा लागतो.
आणि ते तर म्हणतो मामा संगत राहतो, मामा संग. मग
हा मग तसं तिला सुद्धा तिच्या बावल्या सगळं ठेवा. तो मामा काढ साईडला आणि ही या बावल्या साईडला काढीन,
हा हा
नाही
आणि त्याचा मामा साईडला काढ.
बरं बा हो झालं एकदा जुळलं ना.
तो मरून नाही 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 नाही
बर ठीक आहे, मी मामा काढ मी एक मामा काढून टाकतो, एकच ठेवतो बस.
पप्पा नाही नाही, मला मान्य नाही. त्यांनी तिकडं मरून पडले तरी मी माझ्या बावला नाही सोडणार.
हा नाही
अरे पुरी बाता तू मामा बाजूला करून राहिलाय.
तर करूया, मला काय करायचंय?
मोठा मामा फक्त, लहान राहू दे ना.
अरे पण लहान आहे काय आला बाबा.
तुझ्या दोन्ही मामा राखेल टाक बाबा, दे पेटून.
हा आणि द्या हुसकून तिकडं.
मामा मामा तुला नावलपुरी मामा आहे, दुसऱ्या लोकांना मामाच नाही का?
असं काय सांगा घेऊन ते काय ते.
हा
अहो पण जाबा जमीन हो राहू दे काही.
का त्याला बाप नाही का? चाल मामा आता धरून.
त्यांच्या म्हाताऱ्यानं भरपूर पाहिल्या पुरी, पण मग ते काय पास केलं नाही पोरानं.
हम्म हम्म
मग हा मला काय बरं बाचा भावाला मामा चालच म्हणे तू पास सगळं तो हातानच पाय म्हणे पोर एखादी.
तुम्हाला एक बोलू का
आहे तुम्ही मला मान्य, पण मामाला मागं पुढे यायचं का?
हा
मामाला हातात धरून चाललंय माझं घेऊन.
पप्पा हो, ऐका माझं, मला ह्या चड्डीवाला पसंत नाही. ते काय डोळ्याचं आलंय
अगं चांगलं आहे,
बाई सगळे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही.
मला नाही पाहिजे. मला आवडला नाही, विषय संपला.
चांगलं आहे का?
मला आवडला नाही, विषय संपला.
काय आता एवढं सोन्यासारखं पोर आहे.
मला नाही करायचं.
नाही ते पोराला कपडे तर लांब आणायचे ना, पुन्हा नाव ठेवलं
ए जाय तू.
हा ना ते कपड्यावर मोड बा.
ना
अहो मामा ते ये न- सन्नी सन्नी
ते सन्नी रेडी घरी तिथं कुठं.
अरे काय सनीन सुनीन
बाबा. आता एक एक काम कर, जसं मामा धरून आणलं ना तसा मामा परत धरून त्याच्या घरी नेऊन सोड.
मग चाल मामा तुला धरितो हातात आणि सोडून देतो.
चाल
हा मग काय हे नाही देणार,
आणि मामाला जेवला मामा जर तुझ्या हातात सटकला तर परत भेटणार नाही.
भेटणार नाही तुला परत.
हां हां
पोरगी भेटणार नाही, नाही भेटणार मला नाही.
जा
मी त्याच्यामुळे मामाला सोडितच नाही
येऊ का?
जा.
ते दुसऱ्या पोरगी पाहायला जाशील तेव्हा कपडे फुल घाला.
बर का.
हम्म.
हा अंडरपॅन्ट नको आता.
हा काय आज सट केले का?
अर्रर्र. कधीच होऊ शकत नाही.
मुंबईमध्ये असंच गागत होतो.
भाऊ अरे नको करू, मामा आता तर जाऊन दे.
हा
रेड्डे सन्नी रेड्डे सन्नी रेड्डे
घरी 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 जाऊन
दर रे बाबाला आता.
घरी जाऊन करा ते.
उठ मामा, ते संघ घेऊन टाका आपलं.
चांगला मामा द्यावा बोलायला मग लहान मामा.
पाहिलं नाही असं राहते.
मी काय म्हणतोय, मोठा मामा आणू मग यांना कळल.
बर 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 चालेल.
यांना लहान आहे मामाची ना कदर नाही, मग पोरगी कशी पसंत करीत नाही मी पाहतो.
हम्म. पाहू हा चालेल.